आत्ता जे तुम्ही सध्यामध्ये जे तुमचं नातं आहे किंवा आत्ता तुम्ही एखादा जो बिझनेस करत असाल, तुम्ही जे काम करत असाल, तर त्या कामामध्ये काही ब्लॉकेजेस आहेत का, काही अडथळे येत आहेत का, ते काम तुमचं ते किंवा ते नातं तुमचं कसं चालू आहे ते पाहण्याचा प्रयत्न करूयात. आई कुलस्वामिनीला, तुमचे कुलदैवत, आराध्य दैवत, तुमचा ज्यांच्यावर विश्वास आहे, दोन कार्ड्स आले, तर त्यांचं मार्गदर्शन घेऊयात. मी त्यांना विचारते की आत्ता सध्या अशी कुठली गोष्ट आहे का की त्या गोष्टीचा अडथळा येतो आहे थोडंसं तुमच्या कामाच्या प्रगतीमध्ये. माझे जे रोजचं रीडिंग आहे हे प्रत्येकासाठी असेलच असं नाही, तर ज्यांच्यासाठी आहे, ज्यांना वाटतं की हो 100% हे माझ्या बाबतीत आहे, तर नक्कीच हे तुम्ही बघा. काहींना असं वाटेल की काही प्रमाणात आहे, काही प्रमाणात नाही, काहींना असं वाटेल की नाही, ही एनर्जी माझी अजिबातच नाही, तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नाही तरीसुद्धा चालेल. पाहूयात आता तुमच्या कामामध्ये काय येत आहेत अडथळे. तर पहिल्यांदाच दोन कार्ड्स असे आलेले आहेत. हो, कुटुंबामध्ये, नात्यांमध्ये, म्हणजे पैशाच्या बाबतीत की अडथळा नाही म्हणता येणार, पण एकूणातच जर परिस्थिती पाहिली आत्ताची तर अशी छान व्यवस्थित कौटुंबिक परिस्थिती तर चांगली आहे तुमची. अनुभव आहे, अनुभवी व्यक्ती तुमच्याबरोबर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकतर पहिलं कार्ड हे छानच म्हणता येईल, कारण का ज्या व्यक्ती तुमच्याबरोबर आहेत, आणि आता हे तुम्ही कोणत्या बाबतीत रीडिंग बघताय बघा, म्हणजे तुमच्या कामाच्या बाबतीत, बिझनेसच्या बाबतीत का तुमच्या नात्याच्या बाबतीत, पण आत्ता जे लोक तुमच्याबरोबर आहेत ते अतिशय प्रामाणिक लोक आहेत, तुमचं भल्याचाच विचार करणारे, तुमच्यासाठी ते मदतच करणारे आहेत. म्हणजे असं नाही की चेहऱ्यावर एक आणि मागे एक अशी परिस्थिती नाही आहे. तर आत्ताबरोबरचे लोक तुमचे खूप चांगले आहेत आणि तुमची एकूणातच परिस्थिती सगळ्याच बाबतीत चांगली दिसतीये. म्हणजे परिस्थितीत आर्थिक बाबतीतसुद्धा छान परिस्थिती आहे. सगळ्यात महत्त्वाचं दोन गोष्टी आहेत, तुम्हाला खूप छान अनुभव आहेत आत्तापर्यंतचे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिक लोकं आहेत तुमच्याबरोबर जी आत्ता आहेत ती. तुम्ही अशा एनर्जीमध्ये आहात, काही काहींची अशी पण एनर्जी आहे की खूप गॉसिप चालतं तुमच्या पाठीमागे. तुमच्या जर तुम्ही पर्सनल रीडिंग असेल हे किंवा लव लाईफमधलं पण असेल तर थोडंसं घरातल्यांच्या बाबतीत एक आपण म्हणतो की काहीतरी कुरबोरी की असंच वागते, असंच वागतोय, हे चांगलं नाही किंवा ते त्यांना पटत नाही आहे, थोडंसं तुमच्या विरोधामध्ये आहे ते. पण तुमची अशी भूमिका आहे की शांत आहे मी आत्ता, तुम्ही आत्ता सरेंडर झालेला आहात ब्रह्मांडामध्ये, तुम्ही सगळं असं सोडून दिलेलं आहे की जे आत्ता चाललंय, मला काय करायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही तुमचं काम चालू ठेवलेलं आहे, तुम्ही त्याच्याकडे लक्षच देत नाही आहे की तुमचे आजूबाजूचे इतर लोक किंवा घरातील काही जणांचा विरोध ते कशा बाबतीत चाललं आहे, त्या कामाच्या बाबतीत किंवा त्या व्यक्तींच्या बाबतीत ते लोकं काय म्हणतात याच्याकडे तुम्ही आत्ता बिलकुल लक्ष देत नाही आहे. तुम्हाला असं वाटतंय की चला मी तर पुढे जात राहणार, शांत चित्ताने जात राहणार, आता जे काय होईल ते परिस्थितीवर, ब्रह्मांडांवर तुम्ही सोडून दिलेलं आहे. काही लोक आणि थोड्याशा अशा एनर्जीमध्ये आहात की ज्या लोकांनी तुम्हाला विरोध केलेले होते किंवा जे तुमच्या विरुद्ध होते, तुमच्या विरोधात होते, मग ते कशाच्या बाबतीत आहेत बघा, पण त्या लोकांना एक थोडंसं तुमच्या कृतीतून तुम्ही त्यांना हरवलेलं आहे. तुम्ही त्यांना दाखवून दिलेलं आहे की तुम्ही कोण आहात, तुम्ही काय करू शकता, तुमचं यश आणि तुमची प्रसिद्धी, तुम्हाला तुमच्या कामामध्ये मिळालेलं यश आणि तुम्ही त्याही परिस्थितीत तुम्हाला कितीही अडचण आले ना, या लोकांनी कितीही तुमच्या विरुद्ध बोलत असले, आपण म्हणतो ना गॉसिपिंग त्यांचं चालू असलं किंवा तुमच्या कामामध्ये ते अडथळे आणत असले तरी तुम्ही त्यांच्याकडे बिलकुल लक्ष देत नाही. तुम्ही तोंडाने त्यांना काही बोलत नाही, तर कृतीतून तुम्ही त्यांना दाखवून दिलेलं आहे, दाखवून देत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांची तोंडं बंद झाली. त्यांची आत्ता एनर्जी अशी झाली आहे की अरे बापरे, म्हणजे इतकं असूनही ही व्यक्ती कशी काय एवढी पुढं जाऊ शकते किंवा कसं काय ही करू शकते. तुम्ही एका वेगळ्या नजरेने त्यांच्याकडे बघताय, म्हणजे स्वतःच्या कृतीतून दाखवून देताय, ठीक आहे तुम्हाला असा त्रास देणार पण मीही पुढे जात राहणार, याही परिस्थितीतून मी पुढे जात राहणार. ॲक्च्युअल खरंच ही खूप छान एनर्जी आहे. अशाच एनर्जीमध्ये राहा, लोकांकडे बिलकुल लक्ष देऊ नका, तुम्ही फक्त तुमच्या कामाकडे कॉन्सन्ट्रेट करा. यस, खूप काही बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, अडथळे आहेतच आहेत बरं का, कामामध्ये अडथळे काही आहेत तुमच्या. आता तुम्ही कशाच्या बाबतीत रिडिंग बघताय तर तुम्ही आहे ना असं तुमच्या कामावर, मी म्हटलं ना की एक ध्येय आहे, एक काम आहे किंवा एखादी गोष्ट तुम्ही ठरवलेली आहे, ते तुम्ही घट्ट धरलेलं आहे. तुम्ही ठाम आहात त्याच्यावर की मला हेच करायचं आहे. किती अवघड परिस्थिती असो, लोकांचा कितीही विरोध असो किंवा त्याच्यामध्ये कितीही अडथळे असो, तुम्ही त्या संकटांकडे, त्या विरोधांकडे तुम्ही बघताय, पण तुमच्या डोक्यात एकच ध्येय आहे की माझं काम मी कसं पूर्ण करायचं आहे, माझं ध्येय मी कसं गाठायचं आहे. तुम्ही त्या संकटांकडे बघताय. थोडेसे काय म्हणायचं की या एनर्जीमध्ये राहणं इतकं सोपं नाही. थोडंसं जखमी असं म्हणतं ना की माणूस कधी कधी थकतो, दुखावला जातो, तो थकून जातो, पण तरीसुद्धा ते चेहऱ्यावर तसे हावभाव न आणता तुम्ही त्या अडथळ्यांकडे बघून पुढे जाताय, त्याच्यातून मार्ग काढून, त्या गोष्टींना हरवून, त्या अडथळ्यांना हरवून, त्या नकारात्मक गोष्टींना हरवून तुम्ही पुढे जाताय. Yes, self love. आत्ता तुम्ही सेल्फ लवमध्ये आहात. स्वतःची प्रगती कशी करायची, स्वतःची उन्नती कशी करायची, पुढे कसं जायचं आहे, मला तुमचं एकच लक्ष आहे, हे ध्येय आहे, हे माझं स्वप्न आहे, मला या या लेवलला जायचं आहे, मला हे काम करायचं आहे, ते प्राप्त करायचं आहे, मला ते पैसा आणि तो प्रसिद्धी मला कमवायची एका विशिष्ट पोझिशनला म्हणतो ना आपण पदावर, की या पोझिशनला मला आत्ता जायचं आहे. तुमचं एकच हे ध्येय मनात ठाम आहे आणि तुमचं पूर्ण लक्ष तुमच्या ध्येयाकडे आणि स्वतःच्या कामाकडे आणि स्वतःकडे आहे. इतरांकडे तुम्ही बिलकुलच लक्ष देत नाही. The hermit. कधीतरी म्हणलं ना माणूस काय होतो की अडथळ्यांना, संकटांना, त्या व्यक्तींना कधी कधी तोंड देऊन कधीतरी असं होतं एका मुमेंटला की तो थकतो, अरे हे काय चाललंय असं थांबतो तो. म्हणजे तुम्ही स्टक होताय कधी कधी याही परिस्थितीमध्ये. सेल्फ लवमध्ये आहात, पुढे जात आहात, तुमची ग्रोथ पण होतीये, तुमच्याबरोबरची काही लोकं प्रामाणिक लोकं पण आहेत तुमच्याबरोबर, अनुभव आहे. मग ज्यावेळेस तुम्ही स्टक होताय त्यावेळेस तुमचं व्यक्तिमत्व असं होतंय की आत्ता अशी कंडिशन आहे, म्हणजे तुम्ही सगळ्यांचीच एनर्जी नसेल पण काही जणांची अशी एनर्जी आहे की थोडेसे स्टक आहात, म्हणजे तिथे थांबलेला आहात आत्ता तुम्ही, पण तुम्ही बाकीच्यांना मार्ग दाखवताय. तुमच्या अनुभवांची शिदोरी तुम्ही इतरांना देताय की बाबा हे काम असं करायचं आहे किंवा याच्यामध्ये मी एक थकलोय पण इथून तू पुढं असा जा, म्हणजे थोडक्यात दुसऱ्यांना तुम्ही मार्गदर्शन करताय. दोन कार्ड्स, दोन खूप वेगवेगळ्या परिस्थितींमध्ये थोडंसं आता बॅलन्स करायला अवघड जातं आहे तुम्हाला, की कोणती परिस्थिती कशी हाताळायची. नातंही असू शकतं, नाते असू शकतात. आपल्या कधी कधी सगळ्याच व्यक्ती, कधी कधी नाही, कुटुंबातली प्रत्येक व्यक्ती महत्त्वाची असते सगळ्याच लोकांसाठी. असं होत नाही की एकाला दुखवतं एका व्यक्तीसाठी, असं चालत नाही. मग त्यावेळेससुद्धा थोड्या प्रमाणात कुठंतरी इनबॅलन्स होतो एकाला सांभाळायला. ज्यावेळेस दोन टोकांची लोकं एकत्र असतात किंवा दोन टोकांची कामं, बिझनेस, दोन विचारांची माणसं एकत्र जवळ ठेवायची असतात, त्यावेळेस नक्कीच अशी तारांबळ होते की कसं सांभाळू मी या दोघांना. असंही होऊ शकतं की दोन कामं आहेत, आत्ता तुम्ही दोन्हीकडे फोकस आहात, थोडीशी ती तारेवरची कसरत चालू आहे की दोन्हीकडे वेळ देताना तो वेळ कमी पडतोय, कुठेतरी कशात तरी एफर्ट्स जास्त जातात, कुठेतरी कमी जातात, असंही होण्याची शक्यता आहे. नात्यांमध्ये असेल तर दोन ह्याच्यामध्ये कसरत करू नका, एकच नातं सिलेक्ट करा. बरं, आणि हो, खूप छान की एक आत्ताची सगळं आहे. मी म्हटलं ना, आत्ता तुम्हाला पाहिजे तशी समृद्धी आहे, विपुलता आहे, बऱ्यापैकी आहे, तुमची चांगली स्थिती आहे आत्ता. तर मी माझ्या कुटुंबाला किती छान आणि कसं देऊ शकतो, तुमच्या कर्तव्याची जाण आहे, तुमच्या जबाबदाऱ्यांची तुम्हाला जाण आहे. तुम्ही त्याच्याकडे बघताय की मी माझं काम करत असताना मी जे काही तुम्ही काम करताय, ठीक आहे, काम केलं पाहिजे, संपत्तीसाठी, सत्तेसाठी ते केलं पाहिजे, पण तेही करत असताना माझ्या काही कौटुंबिक जबाबदाऱ्या आहेत, काही कर्तव्य आहेत, त्याच्याकडेही तुमचं लक्ष आहे. ऑल ओव्हर खूपच सुंदर आणि एक वेगळं प्रगल्भ व्यक्तिमत्व आहे आजचं. रीडिंग खूप छान आहे आजचं. कार्ड्स आलेले की सगळ्याची तुम्हाला जाणीव आहे, परिस्थिती आहे सगळ्या प्रकारची. आत्ता दोन्ही प्रकारचे लोकं आहेत तुमच्याकडं. एक तर गॉसिपिंग की जे तुमच्या मागं म्हणजे फक्त तुमचाच विषय असतो की ही व्यक्ती अशीच आहे, ती तशीच करते किंवा तो तसाच करतोय, त्याकडे तुमचं बिलकुल लक्ष नाही आहे. आणि काही प्रामाणिक लोकं पण आहेत की जी तुम्हाला मदत करताय किंवा हो, जी तुम्हाला सहाय्य करताय की तू तुझ्या कामामध्ये कसं पुढं जायचं. तुम्ही आत्ता फक्त सेल्फ लव, तुमच्यावर तुमचा फोकस आहे, बाकी अडथळ्यांकडे तुमचं बिलकुल लक्ष नाही. तुमचे ध्येय तुम्ही पक्कं ठरवलेलं आहे की मी हे करणारच, आणि हे करत असताना तुमच्या कर्तव्यांकडे, तुमच्या जबाबदारीकडे पण तुम्ही एक काय म्हणतात, कर्तव्य तत्पर नागरिक, म्हणजे जबाबदारी तुमची, त्याची जाण आहे तुम्हाला. येस, हे जेव्हा पूर्ण सर्कल ह्याच्यातून नक्कीच तुम्ही सेलिब्रेशन करणार आहात, नक्कीच तुम्हाला सक्सेस मिळणार आहे, खूप छान सक्सेस मिळणार आहे. आत्ता जरी मी म्हटलं ना खूप छान सक्सेस मिळणार आहे, अशीच एखादी संधी किंवा एखादी व्यक्ती अशी तुमच्याकडे येते की जी तुम्हाला आत्ताच्या त्या परिस्थितीमधून बाहेर काढते. मी सांगितलं आत्ता सध्या दोन कुठल्या तरी असं हीच एनर्जी दाखवतोय. थोडंसं आहात तुम्ही, थांबताय त्या गोष्टीला, तुम्ही मात करताय त्या गोष्टींवर, पण आहे दोन विचारांमध्ये, दोन कामांमध्ये, दोन व्यक्तींमध्ये अशा काहीतरी आहेत समोर तुमच्या ऑब्जेक्ट की त्याच्यामध्ये आहे थोडंसं तुम्हाला की कळत मी काय नक्की काय करावं, हे करावं की हे करावं, या एनर्जीमध्ये आहात. तर नक्कीच आराध्य दैवतेचं, कुलदैवतेचं मार्गदर्शन घ्या, मेडिटेशन करा, स्वतःचा आवाज ऐका, याचं उत्तर पण तुम्हाला मिळून जाईल. आपण ह्यातले पण कार्ड बघूयात त्याच परिस्थितीवर. Yes, there is something better. मी सांगितलं की शेवटचं कार्ड हे आलं आहे, तुमच्यासाठी छान काहीतरी आहे जे येते, जे तुमच्यासाठी योग्य आहे, तर थोडा वेळ द्या. जी आत्ता तुमची द्विधा मनस्थिती आहे की मी काय करावं, येस वेट, अगदी बरोबर, थोडं थांबा, थोडंसं थांबा. जे तुम्हाला आत्ता तुमचं काम करताना तुम्हाला असं वाटतंय ना की नक्की मी काय करावं, द्विधा मनस्थितीतून नक्कीच तुम्ही बाहेर येताल. परफेक्ट टायमिंगला, योग्य वेळी तुम्हाला नक्कीच कळेल. अनलाईकली, जे तुमच्यासाठी योग्य नाही, जे तुमच्यासाठी नाहीच आहे, ते नक्कीच तुमच्या आयुष्यातून बाहेर पडेल. थोडंसं थांबा. एनर्जी मात्र खूप छान आहे. सेल्फ लव आणि सेल्फ काम तुमचं, त्याच्यावर तुम्ही कॉन्सन्ट्रेट आहात, तर असेच पुढे चालत राहा.